गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहूयात महत्त्वाची बातमी. मोबाईल चॅटिंग करत असताना ओळख झाल्यानेच दोघा साथीदारांना घेऊन तिघांनी मिळून चाकूचा धाक दाखवून मोबाईल हिसकावून घेतला. पासवर्ड घेऊन त्याद्वारे फोनपेवरून 60,000 रुपये ट्रान्सफर करून घेण्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत अनिल सिंग सोळंकी यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी शाहिद शेख आणि त्यांच्या दोन साथीदारांवर जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना 9 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजता मंगळवार पेठेतील जुना बाजार येथे घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे मोबाईलमध्ये चॅटिंग करत असताना आरोपीची ओळख झाली. शाहिद शेख हा त्याच्या सोबत दोन साथीदारांना घेऊन मंगळवार पेठेतील जुना बाजार येथे आला. त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल हिसकावून घेतला. त्यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. जीवे ठार मारण्याचा धाक दाखवून मोबाईलमधील फोनपेचा पासवर्ड माहिती घेऊन घेतला. त्याद्वारे 60,000 रुपये कोणाच्या तरी अकाउंटवर ट्रान्झॅक्शन करून पैसे काढून घेतले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल जाधव तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.